बघा, एका पिशवीमध्ये एक रुपयांची नाणी, पन्नास पैशांची नाणी आणि पंचवीस पैशांची नाणी यांच्या संख्येचं गुणोत्तर अनुक्रमे दोनास तीनास पाच आहे. जर पिशवीमध्ये एकूण एकशे चौदा रुपये असतील तर पन्नास पैशांच्या नाण्यांचे मूल्य किती सर? लक्ष द्या, इथं लिहितो नाणी, इथं त्यांची संख्या आणि इथं किंमत. लक्ष द्या, आता पिशवीमध्ये असलेली नाणी एक रुपये, ही त्या नाण्यांची नावं पन्नास पैसे, पिशवीमध्ये एक रुपयाची, पन्नास पैशाची आणि पंचवीस पैशाची नाणी आहे, पंचवीस पैसे, आणि त्यांच्या संख्येचं गुणोत्तर दोनास तीनास पाच आहे. ह्या संख्या गुणोत्तर दोनास तीनास पाच. मग नाण्यांची संख्या किती काढण्यासाठी चलपद इथं वापरा, जसं की यक्स. ओके, आता त्यांचं मूल्य काय असणार? गुणोत्तर स्वरूप समजा एक रुपयाची नाणी दोन एक्स आहे, तर त्यांचं मूल्य बदलणार नाही तेवढंच. पन्नास पैशाची नाणी आणि गुणोत्तर स्वरूप त्यांची संख्या तीन एक्स, मग किंमत किती तर तीन एक्स छेदस्थानी दोन. छेदस्थानी दोन काऊन हो सर? तर एका रुपयामध्ये पन्नास पैशाची दोन नाणी असतात म्हणून. पंचवीस पैशाची किंमत काय? संख्येचं गुणोत्तर पाच एक्स, म्हणून इथं छेदस्थानी चार येणार, कारण तर एका रुपयामध्ये पंचवीस पैशाची चार नाणी असतात. ही त्यांच्या किमतीची गुणोत्तर बेरजेच्या स्वरूपात इथं मांडा, जसं की दोन एक्स, लक्ष द्या, अधिक तीन एक्स छेदस्थानी दोन अधिक पाच एक्स छेदस्थानी चार, आणि एकूण नाण्यांची ही संख्या समोर मांडा एकशे चौदा. गणित म्हणते जर पिशवीमध्ये एकशे चौदा रुपये असतील तर पन्नास पैशांच्या नाण्यांचं मूल्य किती सर? बघा आता इथं हा छेद चार करू शकतो आपण, आणि छेद समान असला म्हणजे अपूर्णांकाची बेरीज करणं सोपं. बघा पुन्हा दोन एक्स अधिक इथं छेद चार कसा होते तर दोनला दोन न गुणून, म्हणजे इथं छेद चार, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणायचं असते, म्हणून तीन एक्सला दोन दोन न गुणलं म्हणजे इथं हा गुणाकार सहा एक्स अधिक चिन्ह हा अपूर्णांक असा मांडून टाका, बराबर एकशे चौदा. आता इथे या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची प्रथमतः बेरीज करा. दोन एक्स अधिक सहा एक्स छेदस्थानी चार हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याची गोळाबेरीज कशी करायची सर? या छेदाने पूर्णांकाला गुणा, चार दोन्ही आठ एक्स, अधिक असेल अंश अधिक करा छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर हा अपूर्णांक पाच एक्स छेदस्थानी चार, समोर एकशे चौदा. ओके, ही अंशातील बेरीज आठ आणि सहा चौदा एक्स छेदस्थानी चार अधिक पाच एक्स छेदस्थानी चार, समोर एकशे चौदा. आता छेद समान झाला सर, चार लिहा, चौदा एक्स आणि पाच एक्स एकोणीस एक्स, समोर एकशे चौदा, एकोणीस एक्सला एकटं करा, एकशे चौदाकडे जाताना हे चार बाजूला असलेले गुणीला मांडावे लागतात. एकोणीस एक्स बराबर हा गुणाकार करा, चार चौक सोळा, एक चार एक चार आणि एक पाच, चार एक चार, एकोणीस एक्स बराबर चारशे छप्पन असं उत्तर आलं. आता लक्ष द्या, एकोणीस एक्स बराबर चारशे छप्पन, एक्सला एकटं करा, चारशे छप्पनकडे जाताना हे एकोणीस आता भागीला मांडावे लागतात. हा भाग लेकरांनो चोवीसनं जातो. एक्स म्हणजे काय तर चोवीस, एक्स म्हणजे चोवीस हे व्हॅल्यू आलं, किंमत आली, एक्सची किंमत आली चोवीस. याचा अर्थ तुम्हाला जर एखाद्या वेळेस नाण्यांची संख्या विचारली असती तर या संख्येच्या गुणोत्तरामध्ये आल्या एक्सची किंमत मांडून नाण्याची संख्या, एक रुपयाचे नाणे पन्नास पैशाचे, पंचवीस पैशाचे तुम्ही सांगू शकता, परंतु इथं पन्नास पैशांच्या नाण्यांचे मूल्य विचारले, अर्थात पन्नास पैशाच्या नाण्यांची किंमत विचारली. पन्नास पैशाच्या नाण्याच्या किमतीचं गुणोत्तर कोणतं आहे हो? तीन एक्स छेदस्थानी दोन. लक्ष द्या, तीन एक्स हे नाण्यांच्या पन्नास पैशाच्या पन्नास पैशाच्या नाण्यांचे किमतीचे गुणोत्तर काय आहे गुणोत्तर? तर तीन एक्स छेदस्थानी दोन. मग आता ह्या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की तीन गुणिला हे चोवीस छेदस्थानी दोन, हा भाग गेला बारानं, म्हणजे तीन गुणिले बारा, बारा त्रि छत्तीस, हे उत्तर असेल रुपयामध्ये. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पन्नास पैशांच्या नाण्यांचे मूल्य किती सर? छत्तीस रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.